हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of E H S. E H एसमध्ये ई म्हणजे एन्व्हायरमेंट, एच म्हणजे हेल्थ आणि एस म्हणजे सेफ्टी होत आहे. असे ई एच एसच्या full form environment, health and safety होत आहे. E H S. E H एसमध्ये ई म्हणजे एन्व्हायरमेंट, एच म्हणजे हेल्थ आणि एस म्हणजे सेफ्टी होत आहे. असे ई एच एसच्या full form environment, health and safety होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.